सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचे चौसष्ट एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता वेदला फोन आला आणि योगेश आणि वेद कुठेतरी निघाले होते. बहुतेक त्या सिक्रेट एजंटचा फोन होता. आणि इकडे शलाकाला त्याच मुलाचा फोन आला आणि शलाका चिडून त्याला म्हणाली, तुला किती वेळा सांगितलं की मला फोन करू नको, मीच तुला फोन करत जाईन. तो म्हणाला, मॅडम मला आता पैसे हवे आहेत, तुमच्यामुळे मला माझा जॉब सोडावा लागला आहे आणि माझी हालत आता खूप खराब आहे. शलाका त्याला धमकी देत म्हणाली, ए तू जास्त शहाणपणा करू नकोस आणि यापुढे मला अजिबात एक रुपयासुद्धा मागायचा नाही, नाहीतर मी तुझं काय करेन तुलाही कळणार नाही. आणि तो मुलगा म्हणाला, मॅडम पण मी काय करू, माझ्या मागे पोलीस लागलेले आहेत आणि मला आता कुठेच जॉबसुद्धा करता येईना, मला घरातून बाहेर पडून जॉब करण्याची सोय राहिली नाही, मी माझ्या गावी आलो आहे, मी माझ्या कुटुंबाला कसा सांभाळू, तुमच्या सांगण्यावरून मी हे सगळं केलं आहे, तुम्हाला माहीत आहे ना. आणि शलाका त्याला धमकी देत म्हणाली, हो हो, माझ्याच सांगण्यावरून तू जहागीरदारांच्या घरी विष टाकलेली मिठाई घेऊन गेलास आणि माझ्या सांगण्यावरूनच तू इथून पळूनसुद्धा गेला होतास, पण त्याचे पैसे मी तुला दिलेले आहेत आणि आता एक छदामही तुला मिळणार नाही आणि तू जर जास्त नाटकं केलीस तर तुला सुद्धा कायमचा बंदोबस्त करून मला संपवावा लागेल, असं शलाका म्हणाली. आणि इतक्यात वेदने दरवाजा उघडला आणि म्हणाला, कोणाला संपवण्याची भाषा करत आहात मम्मी? आणि वेदाचा आवाज ऐकला तशी शलाका फार घाबरली आणि तिनं पटकन फोन ठेवून दिला आणि पाठीमागे वळून म्हणाली, वेद तू आणि इथे? वेद म्हणाला, मला पाहून धक्का का बसला तुम्हाला? मी काय आज पहिल्यांदा इथे येतोय का? पण सांगा ना, तुम्ही कोणाला संपवण्याची भाषा बोलत होता? आणि शलाकाला आता घाम सुटायला लागला होता आणि ती म्हणाली, अरे काही नाही, ते असंच म्हणाले मी. वेद म्हणाला, पण तुमच्याकडे बघून तर असं वाटत नाही की तुम्ही असंच बोलत होता, तुम्ही खूप सिरियस वाटता आणि तुम्हाला घाम का फुटायला लागला आहे? तुम्ही काही चुकीचं केलंय का? आणि शलाका चाचरत म्हणाली, ना ना नाही, मी काही चुकीचं केलं नाही. वेद म्हणाला, मग तुम्ही इतकं घाबरताय का? आणि ती घाम पुसत म्हणाली, वेद मी अजिबात घाबरलेली नाही आणि तू इथे का आलास ते सांग, तुझं वेदाकडे काही काम आहे का?
मी ना आत्ताचा हा व्हिडिओ जांभळीखाली उभा राहून रेकॉर्डिंग करत आहे आणि तिथल्या पक्ष्यांचा आवाज येतोय, छान येतोय ना? चला वळूया आपल्या स्टोरीकडे. आणि वेद तिचं बारीक निरीक्षण करत म्हणाला, नाही, माझं वेदाकडे अजिबात काम नाही, माझं तर तुमच्याकडे काम आहे आणि तुमच्या अनुषंगानं जर वेदाकडे काम निघालं तर तिच्याशी सुद्धा बोलेन, पण आधी मला तुमच्याशी बोलायचं आहे. शलाका म्हणाली, मग बोल ना, काय काम आहे तुझं माझ्याकडे? वेद म्हणाला, मग मी सांगतो ना, पण तुम्ही मला कॉफी चहा काही विचारणार आहात की नाही? माझं आणि वेदाचं रिलेशन संपलं असलं तरी आपली ओळख अजूनही आहे, तशीच आहे, हे विसरू नका. आणि शलाका म्हणाली, हो हो सांगते हां, असं म्हणून तिनं तिच्या नोकराणीला कॉफी करायला सांगितली. आणि कॉफी आल्यावर शलाकाचा अचानक एक फोन आला आणि ती पुन्हा बाजूला गेली आणि परत आल्यावर सगळ्यांनी कॉफी घेतली. शलाकानं सुद्धा कॉफी घेतली आणि वेद तिच्यावर डोळे रोखून म्हणाला, मम्मी तुम्ही आता मरणार आहात, मी तुमच्या कॉफीमध्ये विष टाकलं आहे. तशी शलाका आता हादरली आणि स्वतःचा गळा पकडून म्हणाली, वेद हे तू काय बोलतोस, तुला कळतंय का? तू चक्क माझ्या कॉफीमध्ये विष टाकलं, तू असं कसं करू शकतोस? आणि वेद आरामात बसत म्हणाला, जर तुम्ही असं करू शकता तर मी का नाही करू शकत? तुम्हीच फक्त इतरांच्या जेवणात विष कालवू शकता का? मग आम्ही का नाही करू शकत? शलाका आता घाबरली आणि म्हणाली, वेद खरं खरं सांग, तू खरंच असं केलं आहे का? वेद ठामपणे म्हणाला, हो, आता तुम्ही एका तासाच्या आत मरणार आहात, मी तुम्हाला स्लो पॉयझन दिलेलं आहे. आणि शलाका म्हणाली, वेद पण तू असं का केलंस? मी तुझं काय बिघडवलं आहे? आणि वेद तिला चिडून म्हणाला, मग अंजलीनं तुमचं काय बिघडवलं होतं? तुम्ही विष घातलेली मिठाई माझ्या घरी तिच्यासाठी माझं नाव सांगून का पाठवली? काय उद्देश होता तुमचा त्यामागे? का तुम्ही तिच्या जीवावर उठलात? आणि शलाका पुन्हा खोटं बोलत म्हणाली, नाही वेद, अरे मी खरंच नाही केलं काहीच. आणि वेद खूप चिडला आणि त्यानं कॉफीचा कप जोरात खाली आपटला आणि म्हणाला, बास, आता खोटं बोलणं बास करा. खूप खोटं बोललात तुम्ही आणि खूप फसवलं मला. मलाच हाताशी पकडून माझ्या बायकोविरोधात मला भडकवत होता तुम्ही आणि तुमची मुलगी मला माझ्या घरच्यांविरोधात भडकवत होता. मला माझ्या घरापासून तोडण्याचा तुमचा प्लॅन होता आणि तुमची ती चरित्रहीन मुलगी तुम्ही माझ्या घरात घुसवत होता. एकीकडे ती मला फसवत होती, मला लुबाडत होती आणि माझ्यावर प्रेम असल्याचा दावा करत होती. आणि हे सगळं कशासाठी? तर तुम्हाला दोन हजार करोड संपत्तीचं मालक व्हायचं होतं म्हणूनच ना? अंजलीचा काटा काढून तुम्हाला वेदाला माझी बायको म्हणून माझ्या घरात पाठवायचं होतं. हाच प्लॅन होता ना तुमचा?
आता वेदचा तो रुद्र अवतार पाहिला आणि शलाका घाबरली आणि याला माझ्या या प्लॅनची कशी माहिती झाली हे तिला कळलं नाही. आणि आता आपण खरंच एका तासाच्या आत मरणार की काय असं समजून वेदाला फोन लावायला तिनं सुरुवात केली. आणि वेद म्हणाला, बोलवा तिला सुद्धा इथं बोलवा, यामध्ये तिचाही हात आहे की नाही हे मला बघायचं आहे. आणि शलाका म्हणाली, वेद, तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे, मी असं काहीही केलं नाही. आणि आता वेदनं फोन काढला आणि आत्ताच ती त्या मुलासोबत बोलत होती ते सगळं फोन रेकॉर्डून रेकॉर्डिंग त्याच्या सिक्रेट एजंटनं वेदला पाठवलं होतं, ते शलाकाला ऐकवलं आणि ते ऐकून तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि आता काय बोलावं हे तिला कळत नव्हतं. आणि वेद म्हणाला, हा तुमचाच आवाज आहे ना? आणि आता काही वेळापूर्वीच तुम्ही हे सगळं बोललेलं आहात, म्हणजे नक्कीच तुम्ही विसरणार नाही. आणि यामध्ये तुम्ही सरळ सरळ असं सांगितलं आहे की तुम्ही विष घातलेली मिठाई माझ्या घरी पाठवली होती अंजलीसाठी. आता इतका पुरावा बास आहे की तुमचा जो मोहरा आहे त्याला तुमच्यासमोर हजर करू. आणि शलाका म्हणाली, म्हणजे तो तुझ्या ताब्यात आहे का? वेद म्हणाला, हो, आता तो माझ्या ताब्यात आहे आणि माझ्या सांगण्यावरूनच त्यानं तुम्हाला पैशासाठी फोन केला होता. आणि मला तर माझंच आश्चर्य वाटतं की यापूर्वीच हे सगळं मी का केलं नाही. जर आधीच मी असा विचार केला असता तर देवीवर हा जो बॉम्ब हल्ला झाला तो झालाच नसता. आणि घाबरू नका, तुमच्या कॉफीत काहीही मिसळलेलं नव्हतं. तुमच्या इतका खालच्या पातळीला उतरणार नाही मी. पण आता तुम्ही हे सगळं का केलं ते मला खरं खरं सांगायचं आणि पोलिसात जाण्याची तयारी ठेवायची. आणि आता त्या कॉफीत विष नव्हतं हे ऐकून शलाका रिलॅक्स झाली. आणि आता वेदला सगळं समजलेलं आहे तर आणखीन खोटं बोलण्याची काहीच गरज नाही. आणि शलाका, तुला आता पुन्हा काहीतरी शब्दांचे खेळ करून त्याच्या तावडीतून सुटका करून घ्यावी लागेल असं मनात म्हणून ती म्हणाली, हो, मीच त्या मिठाईमध्ये विष मिसळून ती तुझ्या घरी पाठवली होती, पण फक्त अंजलीसाठी. तुझं वेदावर प्रेम होतं, वेदाचंही तुझ्यावर प्रेम होतं आणि तुझ्या घरच्यांना अंजली पसंत होती, म्हणून तिचा काटा काढण्यासाठी मी हे सगळं केलं. तुम्हाला दोघांनाही तुमचं प्रेम मिळावं अशीच माझी इच्छा होती आणि तू सुद्धा त्यावेळी अंजलीपासून सुटका मिळावी म्हणून धडपडत होतास की नाही बोल. पण तू काहीच करू शकत नव्हता, तुझ्या घरच्यांना विरोध करू शकत नव्हता, म्हणून मला ते करावंसं वाटलं. आणि आता अचानक तुला अंजलीसोबत प्रेम झालं आहे का? आणि म्हणून तुला आता त्यावेळची माझी कृती चुकीची वाटत आहे. वेद, मी फक्त आणि फक्त तुला आणि वेदाला एकत्र आणण्यासाठी हे सगळं केलं.
आणि आता वेदचा तिच्या बोलण्यावर थोडा विश्वास बसायला लागला, कारण हे खरं होतं की त्याला आणि वेदाला एक व्हायचं होतं, लग्न करायचं होतं आणि अंजली दोघांच्या मध्ये आली होती. म्हणून वेदसुद्धा तिचा तिरस्कार करत होता. आणि त्याला गप्प बसलेला पाहून शलाकानं ओळखलं की तिचं बोलणं त्याला पटत चाललेलं आहे. आणि ती थोडी डोळ्यातून पाणी काढत म्हणाली, वेद, पण प्लीज आता तू याची पण शिक्षा देणार आहेस का मला? आणि वेद म्हणाला, ते ठीक आहे, पण मी जेव्हा तुम्हाला विचारलं होतं की तो सी सी टी व्हीत दिसणारा मुलगा तुमच्याकडे येतो का, कारण मी त्याला इथं तुमच्या घरी पाहिला होता, तर तुम्ही स्पष्ट नकार दिला आणि माझ्याशी खोटं बोललात आणि त्यानंतर वारंवार देवीवर हल्ले होत आहेत, कशावरून तुमचाच त्यामागे हात नाही. शलाका म्हणाली, नाही वेद, हे सगळं मी नाही केलं. वेद आता खूप चिडला होता आणि म्हणाला, पण आता मी रिस्क घेऊ शकत नाही. मी हे सगळे पुरावे पोलिसात देणारच आहे, कारण तुम्ही आणि वेदानं मिळून मला फसवलेलं आहे आणि माझ्या बायकोच्या जीवावर तुम्ही उठलेला आहात आणि याची शिक्षा तर तुम्हाला मिळायलाच हवी. असं म्हणून वेद तिथून निघाला. आणि इतक्यात पाठीमागं शलाका खूप हसायला लागली आणि वेदनं पाठीमागे वळून पाहिलं. शलाका आता टाळ्या वाजवून वाजवून हसत होती. योगेश आणि वेद तिला असं हसताना पाहून थोडे बुचकळ्यात पडले. आणि योगेश म्हणाला, वेद तू चल इथून, मला त्या बाईचे लक्षण काही ठीक वाटत नाहीत. आणि शलाका म्हणाली, जा जा तू खुशाल जा आणि कर माझी पोलिसात तक्रार, पण एक लक्षात ठेव, मी तुरुंगात जाईनच, पण त्यासोबत तुझा आणि तुझ्या घरातल्यांचा सुद्धा घात करूनच जाणार. वेद आता तिच्या जवळ आला आणि म्हणाला, खबरदार जर माझ्या घरच्यांच्या विरोधात एक शब्द जरी बोलला तर मी लहान मोठं काहीच बघणार नाही. आणि शलाका म्हणाली, मग मी सुद्धा लहान मोठं कोणीच बघत नाही, लक्षात ठेव. तुझ्याकडे जरी माझ्या विरोधात पुरावा असला तरी माझ्याकडे सुद्धा असं काहीतरी आहे जे पाहून तुझ्या पायाखालची जमीन सरकेल आणि तुझ्या घरातल्यांना बाहेर समाजात तोंड दाखवायला सुद्धा जागा उरणार नाही. आणि त्यांनी जर हे पाहिलं तर जागच्या जागी हार्ट अटॅक येईल त्यांना, आणि तुझी तर काय अवस्था होईल हे तर मला इमॅजिन करूनच वाईट वाटत आहे. आता वेद आणि योगेशने पुन्हा एकमेकांकडे साशंकतेने पाहिलं आणि ते दोघेही शलाकाचा अंदाज घेत होते की ती नक्की कशाबद्दल बोलते. आणि वेद तिच्या धमकीला भीक न घालता म्हणाला, मला माहीत आहे तुम्ही आता जास्त घाबरलेले आहात आणि म्हणूनच स्वतःचा बचाव करण्यासाठी हे सगळं बोलताय, पण या सगळ्याचा आत्ता माझ्यावर काहीच परिणाम होणार नाही, लक्षात ठेवा. इतके दिवस हे सगळं सांगूनच तुम्ही मला गुंडाळलं होतं, पण आता नाही. आता मी तुमच्या कोणत्याच बोलण्याला फसणार नाही.
आणि शलाका म्हणाली, मी फक्त बोलत नाही, माझ्याकडे सुद्धा तुझ्यासारखाच एक व्हिडिओ आहे. बघायचंय? दाखवू का तुला? आहे का तुझ्यात हिंमत ते सगळं बघण्याची? आणि वेद म्हणाला, बघू दाखवा तुमच्याकडे नक्की काय आहे की तुम्ही मला फक्त पोकळ धमक्या देताय. आणि आता शलाकानं तिचा मोबाईल काढला आणि वेदला म्हणाली, नक्की दाखवू ना? आणि तो व्हिडिओ तू तुझ्या मित्रासोबत बघशील का? तुला लाज वाटणार नाही का? आणि वेद आता वैतागला तिच्या या फिरवून फिरवून बोलण्याला आणि म्हणाला, बहुतेक तुमच्याकडे काहीच नाही, तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय, तुम्ही तुरुंगात जाणार म्हणून. आणि शलाका म्हणाली, ठीक आहे, मला काही नाही, मी दाखवते. असं म्हणून तिनं वेद आणि योगेश समोरच तो व्हिडिओ प्ले केला. आणि तो व्हिडिओ पाहून योगेशने आता थक्क होऊन आणि लाजून तोंड फिरवलं आणि वेदच्या पायाखालची जमीनच सरकली. आणि क्षणभर त्याला त्याच्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. पण त्या व्हिडिओमध्ये तोच होता आणि वेदा होती आणि एका हॉटेलमधल्या रूमचं ते शूटिंग होतं. दोघेही पूर्ण नग्न अवस्थेत होते आणि खूप रोमॅन्टिक होऊन त्यांची प्रणय क्रीडा सुरू होती. आणि वेद डोळे फाडून फाडून तो व्हिडिओ बघत होता आणि शलाका त्याला शॉक झालेला पाहून हसत होती. काय झालं, आत्ता तरी तुझा विश्वास बसतोय की नाही? का अजूनही असंच वाटतंय की मी खोटं बोलते? आणि नीट डोळे उघडे ठेवून बघ, हा तूच आहे आणि ती वेदा आहे. आणि आत्ता मला सांग, जर हा व्हिडिओ मी व्हायरल केला, सोशल मीडियावर टाकला तर काय होईल सांग बरं, असं ती म्हणाली. आणि या सगळ्यांचा परिणाम तुझ्या घरच्यांवर काय होईल? तुझे म्हातारे आजोबा, ज्यांनी घराण्याची अब्रू इतकी प्राणपणाने जपली, तीच अब्रू एका मिनिटात अशी सगळ्या देखत गेलेली त्यांनी पाहिली तर त्यांना नक्कीच हार्ट अटॅक येणार. आणि हे सगळं कोणी केलं तर त्यांचे लाडके नातू, जहागीरदार घराण्याचा कुलदीपक, एकुलता एक वारसदार आणि प्रसिद्ध बिझनेसमन वेद जहागीरदार. आणि जेव्हा हे सगळ्यांना कळेल तेव्हा तुझी काय इज्जत राहील वेद? तुझ्या घरच्यांना तर बाहेर तोंड दाखवायला सुद्धा जागा उरणार नाही. आणि तुझी बायको ती तर आत्महत्याच करेल. आणि ते ऐकून वेद प्रचंड हादरला. आणि शलाकाने तो व्हिडिओ बंद केला आणि त्याच्यासमोर पाण्याचा ग्लास पकडत म्हणाली, घे पाणी पी, तुझ्या पायाखालची जमीन सरकली आहे असं वाटतंय मला आणि नक्कीच तुझ्या घशाला कोरड पडली आहे, असं म्हणून तिने त्याच्यासमोर पाण्याचा ग्लास ओतून दिला आणि म्हणाली, अरे काय झालं, तू इतका गंभीर का झालास? अरे आता जाणार आहेस ना तू पोलीसमध्ये माझ्या विरोधात, मग जा, पण मी सुद्धा तुरुंगात जाण्याआधीच फक्त हा व्हिडिओ सोशल मीडियावर पब्लिश करणार आणि मग पुढचं जे काही होईल त्याला फक्त तू जबाबदार राहणार. करू?
करू का पब्लिश? हे बघ, करू का व्हायरल हा व्हिडिओ? असं म्हणून ती त्या बटनावर क्लिक करायला जाणार इतक्यात वेद ओरडून घाबरून म्हणाला, नाही, तुम्ही अजिबात असं करायचं नाही. आणि शलाका हसून म्हणाली, गुड, म्हणजे आता तू माझ्यासोबत डील करायला तयार आहेस असं मी समजू का? आणि योगेश तिच्याकडे रोखून बघत म्हणाला, डील? कसली डील? अहो तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय? या व्हिडिओमध्ये तुमची मुलगीसुद्धा आहे, तिचीही इज्जत जाणार आहे, तुमच्या लक्षात येते का? तुम्ही नक्की तिची आईच आहात ना? आणि कोणती आई अशी आपल्या मुलीची इज्जत चार चौघात उधळते? आणि शलाका म्हणाली, माझ्या मुलीला कोणीच ओळखत नाही, पण वेद जहागीरदारला सगळेजण ओळखतात आणि त्याला याचा किती त्रास होईल हे तू समजू शकतोस ना? त्याचं घरातून बाहेर पडणं मुश्किल होईल, त्याच्या बिझनेसवर या सगळ्यांचा परिणाम होणार. आणि तू सांग तुझ्या मित्राला समजावून, मित्रत्वाच्या नात्याने योग्य तेच सल्ले देत जा. खूप शहाणपणा करतोस ना तू, मित्रत्वाचं कर्तव्य पार पाडतो ना, मग आता माझ्यासोबत डील करण्याचा योग्य तो सल्ला त्याला दे. वेद आता काहीच बोलत नव्हता. त्याला फक्त डोळ्यासमोर त्याची फॅमिली दिसत होती, अंजली दिसत होती. शलाका जे काही बोलत होती, जे काही दाखवत होती ते त्याच्या कानात सगळं जात होतं की नव्हतं, त्याला काही कळत होतं की नव्हतं माहीत नाही. फक्त हा व्हिडिओ पाहिल्यावर त्याची होणारी बदनामी आणि घरच्यांवर होणारा परिणाम हे फक्त त्याला दिसत होतं. आणि वेदला भानावर आणत योगेश म्हणाला, वेद, वेद मी काय म्हणतो, तुला खात्री आहे का या व्हिडिओमध्ये नक्की तूच आहेस? आणि वेद म्हणाला, हो योगेश, तो मीच आहे. पण हे सगळं वेदा असं करेल आणि असा फायदा घेईल माझ्या प्रेमाचा आणि विश्वासाचा असं मला वाटलं नव्हतं. आणि वेद शलाकाला म्हणाला, किती नीच आहात तुम्ही, तुम्ही इतक्या खालच्या पातळीवर जाल असं मला कधीच वाटलं नव्हतं. आणि योगेश वेदला म्हणाला, मी तुला म्हणालो होतो ना वेद, तू त्या दिवशी जे बोललास त्याच्याहीपेक्षा यांचा चेहरा भयानक असू शकतो. आणि काय माहीत अजूनही यांची काय काय सिक्रेट आहेत जे आपल्याला बघायची बाकी आहेत. आणि शलाका म्हणाली, फालतूची बडबड ऐकायला मला वेळ नाही, आता पटकन माझ्याशी डील करायला तयार व्हायचं. माझ्या विरोधात अंजलीला विष दिलं म्हणून जे काही पुरावे आहेत ते सगळे डिलीट करून टाकायचे. आणि योगेश म्हणाला, मग तुम्ही हा व्हिडिओ डिलीट करून टाकाल का? आणि वेद म्हणाला, नाही योगेश, या फार हुशार आहेत, या व्हिडिओची दुसरी कॉपी त्यांच्याकडे असणारच आहे. आणि शलाका म्हणाली, अरे वा, हुशार आहेस की तू, अगदी बरोबर बोललास. मला आता लवकर हे प्रकरण मिटवायचंच नाही, मला तर आता फायदा करून घ्यायचा आहे, कारण सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहेस तू माझी. आणि तू खरं बोललास, माझा फक्त तुझ्या संपत्तीवर डोळा होता आणि मी त्यासाठीच वेदाला तुझ्यासोबत प्रेमाचं नाटक करायला सांगितलं.
आणि वेदाचा वापर केला आणि आता मी तुला घाबरत नाही आणि हा व्हिडिओ व्हायरल होऊ नये म्हणून तू मला मी सांगेल ती किंमत द्यायची आणि जिथपर्यंत मी पैसे मागत राहीन तिथपर्यंत पैसे द्यायचे आणि तोपर्यंत मीही शांत राहीन आणि जेव्हा तुझ्याकडून पैसे यायचे बंद होतील तेव्हा हा व्हिडिओ व्हायरल झालेला असेल. आता निघ आणि विचार करून मला सांग, असं म्हणून ती सोफ्यावर ऐटीत बसली आणि वेद योगेश बाहेर आले. तशी त्याला समोरून येताना वेदा दिसली, पण तिला बघूनही न बघितल्यासारखं करून वेद पुढे गेला. ती घरात गेली. वेद ड्रायव्हिंग सीटवर बसणार इतक्यात योगेश म्हणाला, वेद मी ड्रायव्हिंग करतो, तू नको करू. आणि वेद त्याच्या शेजारी बसला, पण काहीच बोलत नव्हता. आणि आपण आजोबांचं त्याचवेळी ऐकलं असतं तर किती बरं झालं असतं असं वाटून वेदावर आंधळा विश्वास ठेवून का प्रेम केलं याचा त्याला पश्चाताप होत होता. आता काय होणार पुढे, वेद या सगळ्यातून कसा बाहेर पडेल हे बघणं रंजक ठरणार आहे.